नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी इथं मिश्र डाळीचे सांडगे बनवत आहे आणि ते कसे बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, इथे मी मठ, मूग आणि हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर मठा मुगाची डाळ मी दीड दीड किलो या प्रमाणात आणि हरभऱ्याची डाळ ही अर्धा किलोच्या प्रमाणात घेतलेली आहे आणि सोबतच एक वाटी लसूण घेतलेला आहे. आणि ही डाळ आहे ना मी दोन तीन वेळा स्वच्छ धुवून एक पाच ते सहा तास पाण्यात भिजवून घेतलेली आहे. तुम्ही रात्रभरही भिजवू शकता. त्यानंतर आपल्याला पाण्यातून काढून यातलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. पाण्यातून काढून एका चाळणीमध्ये घेऊन पूर्ण पाणी निथळून याचं ही डाळ दळून घ्यायची. तर तुम्ही ही मिक्सरमध्येही दळू शकता किंवा तुम्ही गिरणीतनं दळून आणली तरी चालेल. मी इथे जास्त प्रमाणात असल्याकारणाने गिरणीतनंच दळून घेते. सोबत लसूणसुद्धा त्यामध्ये मिक्स करायला देते आहे, म्हणजे त्यामध्ये व्यवस्थित तो मिक्स होतो. बघा या पद्धतीने असं हे दळून घेतलेलं आहे मी. आता एका भांड्यामध्ये मी काढून घेते आणि यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. तर बघा इथे जवळजवळ पाऊण चमचा मी हळद घातलेली आहे. तर चमचा बघा माझा मोठा चमचा आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर घातली मी दीड चमचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर बघा इथे मी दोन चमचे मीठ घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. आणि आता हे हातानेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने का बरं, तर जेणेकरून पूर्ण हे जे मसाले आहे हे आपल्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होईल, त्यामुळे हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे आता मिक्स करून झालं आहे. पण मैत्रिणींनो माझ्याकडनं जिऱ्याची पावडर टाकायची राहिलेली होती. तर बघा दोन चमचे जिरे मी थोडेसे तव्यावरती भाजून बारीक करून घेतलेले आहेत आणि ही दोन चमचे जिऱ्याची पावडर यामध्ये घालून घेते. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. तर माझ्याकडनं हे टाकायचं राहिलं होतं म्हणून मी नंतर टाकते. तुम्ही मसाल्यांसोबतच टाकलं तरीही चालेल. आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. बघा या पद्धतीने मिक्स करायचं आहे. त्यानंतर याचे आपल्याला सांडगे पाडून घ्यायचे. तर बघा असे एक ताट घेतलेलं आहे मी आणि ताटावरती असा छोटासा एक हातामध्ये गोळा घेऊन असे छोटे छोटे सांडगे आपल्याला इथे घालून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने असे. तर मैत्रिणींनो इथे मी दोन प्रकारचे सांडगे बनवलेले आहे. तर काही भागामध्ये याला सांडगे म्हणतात, काही भागामध्ये वडेसुद्धा म्हणतात. तर या पद्धतीने असे हे सांडगे मी घालून घेते. बघा थोडंसं जवळून दाखवते. बघा या पद्धतीने असे छोटे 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 आपल्याला सांडगे इथे घालून घ्यायचे आहे. आणि दुसऱ्या पद्धतीचे मी जे बनवलेले आहे ते व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
आणि या दोन्ही पद्धतीमध्ये तुम्हाला कोणती पद्धत आवडली ती नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि बघा आता इथे सर्व वडे माझे घालून झालेले आहेत. तर ताटावरती मी या पद्धतीने असे वडे घातलेले आहेत. ताटाला कुठेही तेल वगैरे लावायचं नाही आहे, सुकले की आपोआप निघतात. आणि हे दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळून घ्यायचे, म्हणजे वर्षभर अगदी आरामात टिकतात. तर हे वडे मी ताटावर आणि चौरंगावर घालून घेतलेले आहेत. तुम्ही पॉलिथिनवर सुद्धा घातले तरी काही हरकत नाही. आणि दोन तीन दिवस व्यवस्थित हे आपल्याला वाळवून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा दुसऱ्या पद्धतीमध्ये मी अशी एक पॉलिथिन अंथरलेला आहे आणि त्यावरती असे वडे झारून घेते. तर ही जी झारणी आहे ती अशा पद्धतीची झारणी मिळते आमच्याकडे. तर ह्या झारणीने आपल्याला हे वडे असे झारून घ्यायचे. ज्या पद्धतीने आपण बुंदी पाडतो त्या पद्धतीनेच हे वडे आपल्याला इथे झारून घ्यायचे आहेत. जी गव्हाची चाळणी असते ना, गहू चाळायची, त्या पद्धतीचीच ही चाळणी असते. आणि हे वडे आपल्याला ह्या झारणीने असे झारून घ्यायचे आहेत, एकसारखे असे व्यवस्थित झारून घ्यायचे आहेत. आणि हे जे आता हे दुसऱ्या पद्धतीमध्ये मी जे वडे दाखवलेत ना, तर या वड्याची ना सुकी भाजी छान होते, ग्रेव्हीची पण होते, पण सुकी तर अप्रतिम लागते. अगदी अशी कांद्यासोबत चटणी बनवली त्याची तर खूप छान लागते, किंवा तुम्ही नुसते फ्राय करूनही खाऊ शकता. खूप सुंदर असे हे वडे होतात. तर बघा या पद्धतीने आता सर्व वडे मी इथे झारून घेते. म्हणजे ज्या पद्धतीने शेवेची भाजी होती शेवची, त्या पद्धतीने ही भाजी होते, पण चविष्ट अगदी खूप छान लागते. बघा या या पद्धतीने असे सर्व वडे माझे इथे झारून झालेले आहेत. आणि हे वडेसुद्धा आपल्याला दोन तीन दिवस अगदी कडकडीत उन्हात व्यवस्थित वाळून घ्यायचे, म्हणजे वर्षभर व्यवस्थित टिकतात. तर बघा या पद्धतीने आता हे माझे दोनही पद्धतीचे इथे वडे घालून झालेले आहेत. आणि एक दिवसानंतर आपल्याला हे वडे काढून घ्यायचे, ताटामध्ये दोन दिवस पुन्हा सुकवून घ्यायचे. तर बघा सुकल्यानंतर या पद्धतीचे हे वडे होतात. आता हे आहेत झारणीचे वडे. बघा याची सुकी चटणी खूप छान होते बरं का मैत्रिणींनो. तर हे आहे झारणीचे वडे आणि याची ग्रेव्हीची भाजीसुद्धा छान होते. तुम्ही मसाल्याची केली तरीही छान होते, नक्की ट्राय करा. आणि भाजी पण कशी झाली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही काळ्या मसाल्याच्या आमटीसुद्धा याची बनवू शकता, खूप सुंदर ही भाजी होते. त्यानंतर बघा आपले जे हाताने तोडलेले जे वडे आहेत ते ह्या पद्धतीने होतात. फक्त आपल्याला हे दोन ते तीन दिवस मी पुन्हा पुन्हा सांगते की कडकडीत उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहेत, म्हणजे वर्षभर आरामात व्यवस्थित हे सांडगे टिकतात. तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.